नमस्ते. मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी शितलादेवी सुनिल कुळकर्णी, दादर, मुंबईहून आपली रचना सादर करत आहे. रचनेचं शीर्षक आहे बेरोजगार तरी न लाचार. बेरोजगारीने चिडून मी दैवास बोल लावले. बेरोजगारीने चिडून मी दैवास बोल लावले, पण ईश्वराने मज विराट रूप दाखवले. पण ईश्वराने मज विराट रूप दाखवले. विराट रूपात मी उद्योगांचे मार्ग पाहिले. विराट रूपात मी उद्योगांचे मार्ग पाहिले. शिवा आहे सुंदर यातूनच जाणवले. शिवा आहे सुंदर यातूनच जाणवले. बेरोजगार जरी तरी न लाचार. बेरोजगार जरी तरी न लाचार, उद्योगातून मी मार्ग हो मिळवणार. उद्योगातून मी मार्ग हो मिळवणार. शिवउद्योग संघटनेने मार्ग दाखविला. शिवउद्योग संघटनेने मार्ग दाखविला. त्यातूनच रोजगाराचा प्रश्न हा सुटला. त्यातूनच रोजगाराचा प्रश्न हा सुटला. धन्यवाद.